नमस्कार मित्रांनो, जर मी तुम्हाला सांगितलं की एका शिकारी प्राण्याच्या परतीनं नद्या सरळ वाहू लागल्या, झाडं पुन्हा उगवली आणि संपूर्ण जंगलाचं भविष्य बदललं, तर तुम्हाला विश्वास बसेल का? नक्कीच नाही ना? पण ही कहाणी आहे अमेरिकेतील येलोस्टोन नावाच्या राष्ट्रीय उद्यानाची, जिथं कहाणीचा खरा नायक आहे लांडगा, ज्याच्या परतीनं जंगलाचा चेहराच बदलला. आज आपण जाणून घेणार आहोत लांडगा येलोस्टोनची पुनर्जन्मगाथा. याविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. ही आहे अमेरिकेची निसर्गरत्नांची शाळा, जगातील सर्वात जुनं राष्ट्रीय उद्यान येलोस्टोन. इथं डोंगर आहेत, धबधबे आहेत, ज्वालामुखीचे ठसे आहेत, पण या जंगलाचं खरं रहस्य लपलंय एका आवाजात. एक साधी हूल, पण त्याच्या परतीनं संपूर्ण जंगलाचं भविष्य बदललं. एकोणीसव्या शतकात तिथल्या माणसांनी एक कठोर निर्णय घेतला. गुरं मेंढ्यावर हल्ले करणारे लांडगे आपले शत्रू आहेत, त्यांना संपवायचा. म्हणून लांडग्यावर निर्दयी शिकारीचा हल्ला सुरू झाला. बंदुकीचे आवाज, विषारी आमिष, लोखंडी सापळे अशी सर्व साधनं त्यांच्या नाशासाठी वापरली गेली. शिकाऱ्यांचे टोळके केवळ विजयाच्या अभिमानाने नव्हे, तर सुडाच्या ज्वालेने जंगलात फिरू लागले. हळूहळू लांडग्याचे हूल जंगलातून नाहीसे झाले. नदीकाठच्या झाडांनी त्यांच्या हुलशिवाय वारा अनुभवला. अखेर एकोणीसशे सव्वीसमध्ये येलोस्टोनच्या हिरव्यागार हृदयातून लांडगा कायमचाच नाहीसा झाला. लांडगे नाहीसे झाल्यावर येलोस्टोनचं संतुलन कोसळलं. त्यांच्या भीतीशिवाय जंगल मुक्त झालं आणि हरणाच्या कळपांनी संपूर्ण परिसर व्यापून टाकला. नद्याच्या काठावर, गवताळ मैदानावर, झुडपांच्या गुच्छात सर्वत्र त्यांनी चराईचा कहर माजवला. हिरव्या कोंबाची नाजूक रोपं त्यांच्या तोंडातच संपून जायची. विलो, ॲस्पिन, पॉप्लर यासारखी तरुण झाडं उगवणंच थांबलं. जिथं एकेकाळी दाट सावली होती, तिथं आता उघडं कोरडं वाळवंट तयार होऊ लागलं. झाडं झुडपं नाहीशी होताच बिवरांनी आपली धरणं सोडली. त्यांच्यासोबत पक्षी, लहान सस्तन प्राणी, उभयचर हे सारे विस्थापित झाले. निसर्गातील एका प्रजातीच्या नाहीसेपणाने संपूर्ण अन्नसाखळी हादरून गेली. नद्याच्या काठावर धरून ठेवलेली माती सुटली, किनारे कोसळले, नद्यांनी आपला मार्ग बदलायला सुरुवात केली. जंगलाचं रूप हळूहळू विद्रूप झालं. एकेकाळी जिवंत आणि समृद्ध असलेलं येलोस्टोन उदास आणि ओसाड झालं.
पण मग एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये येलोस्टोनच्या इतिहासात एक सुवर्ण क्षण आला. कॅनडातून आणलेल्या चौदा लांडग्यांना इथे सोडलं गेलं. एकोणीसशे शहाण्णवमध्ये आणखी सतरा लांडगी जंगलात मुक्त झाली आणि तेव्हापासून निसर्गाने पुन्हा एकदा आपली अप्रतिम जादू दाखवायला सुरुवात केली. लांडग्याच्या परतीने सर्वप्रथम हरणांवर नियंत्रण आलं. शिकारीच्या भीतीमुळे हरणांचे कळप नद्याच्या काठावर थांबेनासे झाले. जिथे एकेकाळी रोपं चरताच नष्ट होत होती, तिथं आता झाडं पुन्हा उगवू लागली. विलो, ॲस्पेन, पॉपलर यासारखी हरवलेली झाडं पुन्हा हिरवीगार दिसायला लागली. झाडांच्या पुनर्जन्मानं बिवरं परतली. त्यांनी धरणं बांधली आणि त्यातून लहान मासे, उभयचर प्राणी, पक्षी यांना नवे अधिवास मिळाले. लांडग्याच्या शिकारीतून उरलेलं मांस गिधाडं, गरुड यांच्यासाठी अन्न ठरलं. सगळ्यात अद्भुत म्हणजे नद्यांचा प्रवाह बदलला. झाडांच्या मुळांनी माती धरून ठेवली, किनारे मजबूत झाले, म्हणून नदी शिस्तबद्ध सरळ मार्गाने वाहू लागली. लांडग्याच्या पुनरागमनानं येलोस्टोनमध्ये जणू एखादं हरवलेलं संगीत पुन्हा ऐकू यायला लागलं. निसर्गाचं संतुलन परत आलं आणि जंगल पुन्हा जिवंत झालं. जणू एका वीणेची एकच तार तुटली, ती संपूर्ण सूर बिघडवते. तसंच एका शिकारी प्राण्याच्या परतीनं अन्न साखळीची सुरावट बदलली. म्हणून निसर्ग हा प्रत्येक जीवाचा एकत्रित श्वास आहे. लांडग्याची हूल असो वा छोट्या पक्ष्यांची किलबिल असो, त्याशिवाय जंगल अपूर्णच आहे. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.